नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ महाराजांचे भस्म फक्त राख नाही तर दिव्य शक्ती, तपशक्ती आणि गुरूंच्या कृपेचे प्रतीक. भस्माचा उपयोग केवळ साधकांसाठी नाही तर भक्ताच्या जीवनातही अद्भुत परिणाम घडवतो. चला सुरुवात करूया. नवनाथ भस्म तयार करण्याची प्रक्रिया अत्यंत पवित्र आहे. एक, शुद्धीकरण. भस्म तयार करण्यापूर्वी जागा पवित्र केली जाते. जमिनीत गोमय किंवा गंगाजल शिंपडले जाते, ज्यामुळे दिव्य वातावरण तयार होते. साधनेची तयारी. साधक उपवास करतो किंवा सतत ओम नमो नवनाथाय नमः किंवा अलख निरंजन मंत्राचा जप करतो. काष्ट लाकूड निवड. पवित्र वृक्षांचे लाकूड जसे पिंपळ, उंबर, आळू किंवा बेल वापरले जाते. अग्निप्रज्वलन. अग्नि प्रज्वलित करताना अग्नेय नमः किंवा दत्तात्रेय नमः मंत्र म्हणतात. अग्निहोत्र किंवा आहुती. पवित्र लाकडाची आहुती देताना गुंगुळू, लोबान, चंदन आणि बेलपत्र टाकले जातात. हे भस्माला दिव्य सुगंध किंवा आणि शक्ती देते. आखरीत उरलेली राख म्हणजे भस्म, पण ही अजून साधी राख असते ज्यावर मंत्रसिद्धी करून नवनाथांची दिव्य शक्ती संचारित केली जाते. नवनाथ भस्माचे उपयोग अनेक आहेत. एक, रोग निवारण. भस्म गंगाजलात मिसळून घेतल्यास पोटदुखी, ताप, भीती व काळजी दूर होते. दोन, भूतबाधा व नकारात्मक शक्ती नाश. भस्म लावल्यास नकारात्मक शक्ती दूर होतात. तीन, साधना व ध्यान. ध्यानपूर्वी भस्म लावल्यानं साधकाच्या शरीरात नवनाथांची ऊर्जा प्रवाहित होते. चार, गुप्त साधना व मंत्रसिद्धी. काही साधक भस्माचा उपयोग तांत्रिक प्रयोग किंवा विशेष साधनांमध्ये करतात. पाच, आयुष्यभर रक्षण. भस्म एक अदृश्य कवच आहे, ज्यामुळे भीती, अंधार आणि नकारात्मक शक्ती टिकतच नाही. भस्म हे राख फक्त राख नाही, ते नवनाथांचे जिवंत आशीर्वाद आहे. काही चमत्कार. एका भक्ताला सर्पदंश झाला. भस्म लावल्यानंतर तो वाचला. भूतबाधा दूर करण्यासाठी भस्माचा उपयोग झाला. दीर्घकालीन जखमा भस्म लावल्यानंतर भरल्या. जंगलात हरवलेल्या भक्ताला भस्म लावल्यानंतर मार्ग सापडला. भस्म भक्ताला आठवण करून देतो की मी शरीर नाही, मी आत्मा आहे, जो नवनाथांच्या कृपेने शाश्वत आहे. भस्म लावताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. शुद्धीकरण, स्नान करणे आणि शरीर मंत्र पवित्र असणे. मंत्रोच्चार, ओम नमो नवनाथाय किंवा अलख निरंजन मंत्र जप करणे. तीन, लावण्याची जागा. कपाळ ज्ञान व स्मरण शक्तीसाठी, छाती धैर्य, बाहुशक्ती, नाभी प्राणशक्ती. वेळ सकाळी स्नानानंतर किंवा संध्याकाळी. विशेष साधनांमध्ये ब्रह्ममुहूर्त. भावना, श्रद्धा किंवा भक्तिभावाने लावावे, अहंकाराने नाही. नवनाथ महाराजांचे भस्म केवळ राख नाही, ते तपशक्ती, गुरुचा आदेश, अदृश्य कवच आणि मोक्षाचा मार्ग आहे. जो भक्त श्रद्धेने भस्म लावतो तो आयुष्यात कधीही एकटा नसतो, कारण नवनाथ महाराज त्यांच्यासोबत असतात. तर मित्रांनो, भस्माचा अर्थ, उपयोग किंवा चमत्कार आपण आज जाणून घेतला. श्रद्धा आणि भक्तिभावाने नवनाथ भस्म लावा आणि आपल्या जीवनातील शांती, सुरक्षा व दिव्य ऊर्जा अनुभवा. धन्यवाद. ओम नवनाथाय नमः. व्हिडिओ शांत मंत्र सह संपतो. ओम नमो आदेश, अलख निरंजन.